नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवर. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीणची लिस्ट बघणार आहोत. या वेबसाईटची लिंक तुम्हाला डायरेक्टली मी आमच्या टेलिग्राम चॅनलवर देण्यात आलेले, त्यावर क्लिक करून तुम्ही डायरेक्टली या वेबसाईटवर या. या वेबसाईटवर आल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारचं एक बेनिफिशरीचं डायरेक्ट ऑप्शन येईल. आता यामध्ये जे आहे तुम्हाला तुमचं राज्य निवडायचं आहे. आता आपण जे महाराष्ट्र राज्यामध्ये राहतो म्हणून आपला महाराष्ट्र राज्य सिलेक्ट करा. त्यानंतर बघितलं तर तुम्हाला जिल्हा निवडायचा आहे. जिल्हा कोणता असेल तुमचा तो टाका. जसं की माझा जे जिल्हा आहे हिंगोली आहे आणि तो मग हिंगोली या जिल्ह्यात या ठिकाणी टाकलेला आहे. त्यानंतर या ठिकाणी तालुक्यांचं नाव टाका. जे तुमचा तालुका असेल तो तालुक्यांचं नाव टाका. आता तुमचं गावाचं नाव टाका. गावाचं नाव बरोबर टाका, जेणेकरून ती लिस्ट तुमच्या गावाचीच असली पाहिजे, जेणेकरून तुम्हाला त्यामध्ये नाव पाहता येणे शक्य होईल. आता तुम्हाला जे वर्ष बघायचं आहे दोन हजार चोवीस पंचवीस हे वर्ष तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे, कारण की आपण जे यादी बघतोय ते दोन हजार चोवीस पंचवीसची असल्यामुळे ती दोन हजार चोवीस पंचवीस सिलेक्ट करा. आता यामध्ये तुम्ही भरपूर जे यादी आहेत तुम्ही बघू शकता, पण आपल्याला जी यादी बघायची आहे ती असेल प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीणची यादी असेल. आता यामध्ये तुम्हाला कॅप्चा फिल आउट करायचं आहे, जसं सत्त्याण्णव मायनस वीस होतं आता ते. तर आता एक महत्त्वाचं काम करायचं आहे, तो म्हणजे या ठिकाणी जे तुम्हाला शहाऐंशी मायनस तीस दिसत आहे त्यावर तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे आणि सिलेक्ट करून तुम्हाला खाली जे आहे त्याचं उत्तर या ठिकाणी टाकायचं आहे. आता टाकल्यानंतर सबमिट या बटनावर क्लिक करा आणि खाली या. खाली आल्यानंतर तुम्हाला तुमच्या गावाची यादी दाखवेल. आता या यादीमध्ये जरी तुम्हाला दहा बारा नावं दिसत असतील तरी मात्र तुम्हाला एक काम करायचं आहे, तो म्हणजेच खाली या ठिकाणी जे आहे तुम्हाला डाउनलोड पी डी एफ या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे, कारण की जरी पंधरा नाव दाखवत असेल तरी या डाउनलोड पी डी एफवर क्लिक केल्यानंतर मात्र तुम्हाला जास्त नाव दिसणार आहे. त्यासाठी क्लिक करा, ओपन करा आणि ओपन केल्यानंतर तुम्ही खाली आता तुमच्या गावातील यादी बघा. आता गावातील यादीमध्ये तुमचं नाव बघणे आवश्यक आहे. आता या ठिकाणी बघितलं तर आपल्याला सिस्टीममध्ये फक्त पंधरा नाव दाखवलेले होते. आता यामध्ये बघू शकता तुम्ही जवळपास सव्वीस नाव आहेत. सव्वीस नावातील जे लाभार्थी आहेत त्यांना या ठिकाणी घरकुल मंजूर झालेले आहे. तर या ठिकाणी बघू शकता त्यांचं नाव तुम्ही बघू शकता, संपूर्ण नावांची यादी आहे आणि या यादीमध्ये ज्यांचं नाव आहे त्यांचं या ठिकाणी घरकुल मंजूर झालेला आहे. आणि घरकुल मंजूर झाल्यानंतर तुम्हाला पहिला हप्ता पंधरा हजार रुपयांचा मिळेल, दुसरा हप्ता पंच्याहत्तर हजार रुपयांचा मिळेल आणि तिसरा हप्ता उर्वरित जी रक्कम असेल ती मिळणार आहे. आता प्रश्न असतो की तुम्हाला जे इंजिनियर लोक असतात ते म्हणतात की तुम्हाला पहिला हप्ता आम्ही पंधरा हजार रुपये काढून दिलं, आता दुसरा हप्ता तुम्हाला डायरेक्टली पंच्याहत्तर हजार रुपयांचा काढून देतो, त्यासाठी तुम्ही जे आहे काही पैसे द्या असं तुम्हाला इंजिनियर जरी सांगत असेल तरी मात्र ही चुकीची पद्धत आहे आणि इंजिनियरवर तुम्ही कारवाई करू शकता, कारण की राज्य केंद्र सरकारमार्फत जे रोख रक्कम पंच्याहत्तर हजार रुपयांचा दुसरा हप्ता हे जारी केलेला असतो. त्यामुळे जर तुम्हाला पैसे मागून जर हप्ते काढण्याचं जर आश्वासन देत असेल इंजिनियर लोक तर त्यांच्यावर तुम्ही जे आहे योग्य ती कारवाई करू शकता. त्यासाठी तुम्हाला जे आहेत जवळच्या तहसील कार्यालय किंवा पंचायत समितीमध्ये जाऊन तुम्ही त्याविषयी कंप्लेंट देऊ शकता, कारण की हा इंजिनियर आमच्याकडून पैसा मागत आहे घरकुल बांधकाम करण्यासाठी. जर तुम्ही योग्य ते बांधकाम करत असाल तर तुम्हाला कोणालाही घाबरण्याची आवश्यकता नाही, त्यांच्याविरुद्ध तुम्ही कंप्लेंट करू शकता. तर अशा प्रकारे बघितलं तर कोणाला सुद्धा एक रुपया देण्याची आवश्यकता नाही. ही रक्कम थेट तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होतील. त्यासाठी तुम्हाला फक्त एक ॲप्लिकेशन फॉर्म भरून द्यायचे, त्याच्यावर इंजिनियरची सही घ्यायची, लोकेशन टॅगिंग जे आहे तुम्हाला द्यायचे आणि त्यानंतर तुम्हाला जे आहेत तुमचे पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा होतील. तर अशा प्रकारचा आजचा आपला महत्त्वपूर्ण अपडेट आहे. अपडेट कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. अशा प्रकारे जे आहेत आजची आपण यादी बघितलेले आणि हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त तुमच्या गावातील लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून तुम्हाला सुद्धा त्या गावातील लोकांना सुद्धा यादी काढता येईल. तर अशा प्रकारचा आजचा आपला महत्त्वपूर्ण अपडेट होता. अपडेट कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. असेच महत्त्वपूर्ण अपडेट तुम्हाला रोज मिळत जातील. धन्यवाद.